तर लोकल अपघातात एका जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे. 34 वर्षीय विकी बाबासाहेब मुख्यात याचा लोकलमधून पडून मृत्यू झालाय. विकी ठाणे जीआरपी पोलिसात काम करीत होते. मुंब्रा दिवा रेल्वे स्थानकावर झालेल्या अपघातात 4 प्रवाशांचा हकनाक बळी गेला आणि यामध्येच यांचाही मृत्यू झाल्याचं समोर येत आहे.
मला काय 12:30 वाजता फोन आलेला, गावाहून आलेला. गावाला त्याला इथलं माहिती झालं वाटतं, तर मला फोन केला, दादा कुठे आहे म्हणतो. मला असं झालं म्हणे, विकीचा ॲक्सिडेंट झाला म्हणे. मला काय माहिती नाही म्हणे, विकस काय, तर म्हणे काय माहिती नाही, पण तू जाऊन चौकशी कर म्हणे. मला जातो म्हणलं मी, ते तिथं ड्युटीला त्याचे मित्र आहे, मित्राला मग डबल मी फोन त्याच्या फोनवरती फोन केला विकीच्या, कुठल्या तरी साहेबांनी इथला फोन उचलला. त्यांनी म्हणे रेल्वेचा म्हणजे विकीचा ॲक्सिडेंट झाला म्हणे उमऱ्याला, तुम्ही एक काम करा म्हणे, शिवाजी हॉस्पिटलला या म्हणे. मग आम्ही डायरेक्ट इकडे आलो.